Sarvmanthan news Maharashtra.
राहुरीत व्यापाऱ्यांच्या गोडाऊनला आग, नगर परिषदेतील अधिकाऱ्यांच्या कटाक्षामुळे जीवितहानी टळली. अहमदनगर जिल्ह्यात असलेल्या राहुरी शहरातील गोकुळ कॉलनी येथील प्रतिष्ठित व्यापारी अमित राका यांच्या किराणा भुसार मालाच्या गोडाऊनला शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागल्याने या परिसरातील नागरिकांमध्ये चांगलीच पळापळ झाली होती. तर या लागलेल्या आगीत अमित राका यांचे आर्थिक नुकसान झाले हो- झाले होते. मात्र वेळीच राहुरी नगरपालिकेचे अग्निशमन विभागाचे शंकर आगलावे यांच्या लक्षात ही घटना आल्याने त्यांनी स्वतः अग्निशमन विभागाला पाचारण करीत वेळीच आग विझवण्यात यश मिळवले होते. शहरातील गोकुळ कॉलनी येथे अमित राका यांचे किराणा व भुषा भुसार मालाचे गोडाऊन आहे. आज रविवारी सकाळी राहुरी नगर परिषदेच्या अग्निशमन विभागाचे शं- प्रमुख शंकर आगलावे हे काही कामानिमित्त त्या ठिकाणाहून जात होते. त्यांना गोडाऊनमध्ये धूर निघत असल्याचे निदर्शनास आले आणि त्यांनी तात्काळ संबंधित अग्निशमन विभागाला फोन करत पाचारण करत गोडाऊनचे शटर उचकटून आग विझवली. मात्र यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नसल्याने अनेकांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. यावेळी राहुरी नगर परिषदच्या अग्निशमन विभागचे शंकर आगलावे यांच्यासह विलास गढाक, बाळासाहेब पवार, अमोल गिरगुणे यांनी आग विझवली. तर घटनेची माहिती मिळताच राहुरी तालुका व्यापारी संघटनेचे अध्यक्ष प्रकाश पारख, राजेंद्र लोढा, पारस राका, सुनील सुराणा, रुपेश सुराणा, राकेश लुक्कड, अशोक राका, ईश्वर सुराणा आदींसह नागरिक व तरुणांनी तरुणांची धाव घेतली होती. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.